पितळेची काटवट आहे. लांबन दिवे बघू शकताय तुम्ही.
शिवाजी महाराजाचा अभिषेक झाला, डॉटेड कॉईन म्हणतात, पेशव्यांचे कॉईन, प्युअर चांदी, मोगल काल, विक्टोरिया हे बघा.
पेशव्यांचे कॉईन आहेत, चांदीचे आहेत, प्युअर चांदी. हे मोगलकालीन नाणी आहेत. बरं, शिंदेशाही तोड पानपुडा तुम्ही इथे बघू शकताय. हा पानपुडा म्हणू शकतो आपण याला. मसाले डब्बा आहे, हा पोळी डब्बा, खलबत्ता आहे. सुंदर हळदी कुंकवाचे विष्णूचे सगळे अवतार याच्यावर कोरलेले आहेत. अठराशे रुपयाला आहे. तर अशा बैलगाड्या आहेत, साऱ्या वस्तू. गजांत लक्ष्मी म्हणते, धूपदानी आहे, कासव आहेत. हाय हॅलो नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी Vaishali, market and much more या आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आपल्या ज्यावेळेस चॅनल सुरू झालं त्यावेळेसपासून आपल्या चॅनलच्या कमेंट्समध्ये जर तुम्ही बघितलात तर आपल्याला भरपूर अशा कमेंट्स आहेत की पुण्यातला जुना बाजार दाखवा. तर आज तर म्हणजे एक दीड वर्षानंतर मी या बाजारला भेट दिलेली आहे आणि खूप मोठा असा हा शिवकालीन पुण्यातला बाजार आहे. आणि या बाजारामध्ये आपल्याला जुन्या नव्या अशा वेगवेगळ्या वस्तू, शेतीविषयक अवजारे असतील, घरगुती पितळे तांब्याच्या वस्तू असतील किंवा बाकीच्याही इन्स्ट्रुमेंट आहेत त्यासुद्धा तुम्हाला या ठिकाणी खूप छान मस्त आणि रिजनेबल रेटमध्ये खरेदी करता येतील. मात्र या ठिकाणी खरेदी करताना तुम्ही नक्की बार्गेनिंग करा. आणि आता आपल्याला बाजारबद्दलची डिटेल माहिती जी असणार आहे ते आपल्याला ह्या बाजारचे जे अध्यक्ष आहेत ते देणार आहेत. तर पुढे आपण बाजार तर बघणारच आहोत, मात्र बाजाराचा इतिहास आपण इथले जे अध्यक्ष आहेत त्यांच्याकडून माहिती करून घेणार आहोत.
मी निजामबाई काकर, मंगळवार पेठ जुना बाजार, या बाजाराचा मी अध्यक्ष आहे.
अच्छा, हां हां,
आणि हा बाजार जे आहे शिवकालीन बाजार आहे.
बरं,
सर्वात आधी शनिवारवाड्याच्या समोर हा बाजार भरत होता.
अच्छा,
नंतर जसं जसं पब्लिक वाढत गेली तसं तसं ते बाजार वाढत गेला.
हं हं,
शनिवारवाड्याकडनं जिथं आता कॉर्पोरेशनचा बिल्डिंग आहे त्या बिल्डिंगच्या तिथं ते बाजार भरत होता.
हां हां, बरं
त्यावेळेला ह्या बाजाराचं नाव होतं भांबुर्डा बाजार.
बरं,
तिथनं उठला मग इथं आला मंगळवार पेठमध्ये आणि एकोणीसशे बासष्टमध्ये पूर आला.
हं हं, बरं, हं,
मग परत थोडा राहिलेला बाजार ते इकडं परत आला आणि ते तेव्हापासनं हा बाजार इथं आहे.
बरं बरं,
आणि हे फक्त बुधवारी भरत होता.
अच्छा,
हा पुनवडे नाव होता पूर्वी पुण्याचा पुनवडे.
हं हं हं, बरं,
नंतर मोहियाबाद झाला.
अच्छा, हां,
मोगल आले, त्यांनी मोहियाबाद नाव ठेवला.
बरं
आपले पेशवे होते त्यांनी पुनवडे नाव ठेवलं.
बरं
असा हा बाजार आहे. ह्या बाजाराला खूप मोठा इतिहास आहे.
बरं,
आणि ह्या बाजारासाठी आम्ही आता रस्ता सोडून जागा मागतोय.
हं, बरं
कॉर्पोरेशन आम्हाला ते द्यायलाही तयार आहे.
बरं बरं बरं,
हा, आणि आम्ही रस्ता सोडणार आहे.
हं हं,
आम्ही आज चाळीस वर्ष झाले आम्ही बाज कॉर्पोरेशनला सांगतो का बाबा आम्हाला रस्त्यावर बसायचं नाही, तुम्ही आमची काहीतरी सोय करा.
बरं बरं, अच्छा,
तर ते सोय करायला बी तयार आहे. ह्या बाजारासाठी आहे ना महादेव जगताप साहेब कॉर्पोरेशनचे फार मोठे अधिकारी आहे आणि त्यांचे आमच्यासाठी खूप असं जीव लावून आमच्यासाठी काम करता करत आहेत.
आणि आम आम्हाला त्यांच्यावर विश्वास आहे की ते आमचं बाजार आहे ना सुटसुटीत करून देणार.
हां.
आणि आम्ही आता आठवड्यात दोन वेळा लावतो, तर त्यांनी जागा दिली की आम्ही दररोज बाजार लावू. आता आमच्या दोन बाजारांनी काय पोट भरत नाही, रोजचे रोज बाजार लावलं का आमचं पोट पाणीचं चांगली व्यवस्था होईल.
आठवड्यातले किती दिवस असतो बाजार?
दोन दिवस असतो, रविवार आणि बुधवार.
अच्छा, कुठल्या कुठल्या दिवशी? अच्छा, टायमिंग काय असतो मग?
सकाळी ते नऊ दहा वाजता लोक येतात, नऊ वाजता.
बर.
संध्याकाळी सूर्य मावळला की भरायचं चालू करतात.
हां हां. बर बर बर.
आणि कॉर्पोरेशनने कधी आम्हाला जागा दिली तर आम्ही परमनंट होऊ.
हां. बर बर.
सकाळपासून संध्याकाळी रोज.
म्हणजे जुना ऐतिहासिक बाजार आहे हा, चारशे वर्षापासूनचा.
हा ऐतिहासिक बाजार आहे, चारशे वर्षापासून जुना बाजार आहे. काय काय मिळते?
बर बर. आणि काय काय मिळते मग या बाजारामध्ये?
हे पितळी वस्तू मिळतात.
बर.
हे बघा, हे शिवाजी महाराजाचं कॉईन आहे,
अच्छा, त्यांच्या काळातले कॉईन आहेत.
हे त्यांच्या काळातला कॉईन आहे. याचा फोटो घ्या तुम्ही. हे शिवाजी महाराजाचा अभिषेक झाला होता ना रायगडला, त्यावेळचं हे कॉईन आहे.
अच्छा अच्छा. हां हां.
याला डॉटेड कॉईन म्हणतात.
हां हां हां. आणि काय हे विक्रीसाठी काय विक- किमतीला मिळतात मग आपल्याकडं?
याची जरा किंमत थोडी जास्त असते.
अच्छा, जे ज्यांना पाहिजे ते हौशी लोकच घेणार.
आणि हे जे आहे हे जे आहे हे पेशवे पेशवेचे कॉईन आहे, पेशव्यांचे कॉईन आहे.
हां हां. अच्छा, पेशव्यांचे कॉईन आहेत. इथे बघू शकता, हे पेशव्यांचे कॉईन आहेत. चारशे वर्षापूर्वीचा बाजार आहे. तुम्हाला शिवकालीन नाणी पण मिळतील इथे आणि पेशवेकालीन नाणी पण मिळतील.
हे चांदीचे कॉईन आहे,
अच्छा, अरे वा, चांदीचे आहेत, प्युअर चांदी.
प्युअर चांदी.
अच्छा, हे कधीचे आहेत मग?
हे मोगलांचे आहे, मोगलकालीन मोगलकालीन आहे, ब्रिटिश आहे, हे ब्रिटिश आहे.
हे मोगलकालीन नाणी आहेत. अच्छा. हां हां हां. ब्रिटिशकालीन. बरं.
विक्टोरिया हे बघा, हे विक्टोरिया आहे, हे जॉर्ज आहे.
हम्म हम्म. बर बर. हम्म हम्म हम्म. म्हणजे सगळ्या जुन्या वस्तू ज्या पा कालांतराने लोप पावत चाललेल्या आहेत तुमच्याकडे मिळतील ह्या बाजारामध्ये. बर बर.
आणि आम्ही ते एक्झिबिशन असतो ना नाण्यांचा, तिथेही जातो, तिथे एक्झिबिशन लावतो आम्ही.
हां हां. बरं.
आम्ही एक कॉईनचे मेंबरच आहे, कॉईन जमा करणारी जे
बर बर. म्हणजे कुठल्या प्रकारचे जुने कॉईन पाहिजे असतील कुणाला तर तुमच्याकडे येऊ शकतात इथं.
येऊ शकतात.
बर. आणि भांडे तर मिळतातच पितळेचे जुन्या काळातले.
हां,
आणखी बराच मोठा बाजार दिसतोय, बऱ्याच वस्तू इथं मार्केटमध्ये दिसतात ह्या.
इथं चारशे व्यापारी आहे टोटल, चारशे व्यापारी.
चारशे व्यापारी आहेत, प्रत्येकाचा वेगवेगळा व्यवसाय आहे.
हां, चर्मकार आहे,
बर
हे लोखंड वस्तू विकणारे आहे, चर्मकार आहे, जुने कापड विकणारे आहे, आणि तुमचं ते शेतीविषयक अवजार आहे.
बर. हां हां. बर. शेतीविषयक अवजारांचं पण दिसतंय.
खूप जे पाहिजे ते वस्तू इथं भेटते, प्रत्येक वस्तू मिळते.
म्हणजे प्रत्येक वस्तू मिळते इथं. हे हे काय जुन्या काळातले वाळे वगैरे काय ते?
हे वाळे वाळे हे पूर्वी शिंदेशाही तोडे म्हणतात याला.
अच्छा, हा शिंदेशाही तोडे खूप जड आहे. हे कशाचे आहेत, कुठल्या धातूचे आहेत हे?
हे जर्मन सिल्वर म्हणतात याला.
जर्मन सिल्वर, मस्त.
हा.
शिंदेशाही तोडे तुम्ही इथे बघू शकता. असं ऐतिहासिक जर तुम्हाला काही वस्तू यांच्याकडे पाहिजे असतील तर तुम्ही जुन्या बाजारात येऊ शकता. अशा प्रकारच्या वस्तू तुम्ही या ठिकाणी येऊ शकता, पाहू शकता, खरेदी करू शकता. काय रेट असतील काका तुम्हाला इथे आल्याच्या नंतर इथे आल्याच्या नंतर सांगतील. आणि ह्या वस्तू आता तुम्हाला कुठे मार्केटमध्ये तर मिळणारच नाहीत, फक्त जुन्या बाजारातच मिळतील पुण्यातल्या, जो की शिवकालीन बाजार आहे. तर आता आपण पुण्यातला जो सगळ्यात जुना बाजार आहे त्या जुन्या बाजारातल्या तांब्याच्या पितळेच्या वस्तू बघतोय. इथे बघू शकताय खूप सुंदर पारंपरिक एकदम ट्रेडिशनल ऑथेंटिक असं या ठिकाणी कलेक्शन आहे पितळेच्या भांड्यांचं. पानपुडा तुम्ही इथे बघू शकताय, खूप सुंदर आणि जुना आहे. इथे बघू शकताय तुम्हाला याच्यामध्ये वेगवेगळ्या साईज, वेगवेगळ्या डिझाईन बघायला मिळतील. एकदम जड वस्तू आहेत या सगळ्या. हे सगळे जे आहेत अँटिक पीस आहेत आणि याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन सुद्धा बघायला मिळतील. इथे बघू शकता ज्वेलरी बॉक्स आहे हा, मला वाटलं पानपुडा आहे, पानपुड्याच्या बाजूला असल्यामुळे. इथे बघू शकताय अतिशय सुंदर सुंदर वस्तू आहेत. इथे बघू शकताय किती युनिक पीस आहे. आता तर अशा वस्तू आपल्याला बघायला सुद्धा मिळत नाहीत, मात्र तुम्ही जर जुन्या बाजारात आलात तर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. आणि इथे हा डब्बा बघू शकताय तुम्ही, खूप सुंदर आहे. याला अशी कडी कोंडी पण दिलेली आहे. हा पण आपण मल्टीपर्पज याचा यूज करू शकतो. पहिलेच्या काळी याच्यामध्ये काय ठेवायचे मला माहिती नाही, पण आता आपण याचा मल्टीपर्पज यूज करू शकतो. खूप सुंदर. दागिने म्हणाल तर दागिने पण ठेवता येईल, कारण याला कडी कोंडी पण दिसत आहे. लॉक पण करू शकतो आपण याला छोटंसं. इथे बघू शकताय अशा प्रकारचे डब्बे आहेत, गोल डब्बे आहेत. याच्यामध्ये आपण काही पण स्टोअर करू शकतो. याच्यामध्ये आपण लाडू वगैरे स्टोअर करू शकतो किंवा आपण काही साठवणीचे पदार्थ असतील ते सुद्धा आपण याच्यामध्ये स्टोअर करू शकतो. प्रत्येक वस्तूवर या ठिकाणी इथे आल्याच्या नंतर तुम्हाला रेट पाहायला मिळेल. मात्र जे रेट सांगितलेले आहेत त्याच्यावर थोडंसं बार्गनिंग करा, म्हणजे तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित भावामध्ये या सगळ्या वस्तू मिळतील. इथे बघू शकताय खूप सुंदर आहे, मस्त असा हा डब्बा आहे.
जर तुम्हाला आवड असेल.
जर तुम्हाला अशा जुन्या वस्तूंची, पितळेच्या वस्तूंची आवड असेल तर तुम्ही या मार्केटला नक्की या. याला आणखी स्वच्छ पितांबरीनं वगैरे केलं तर आणखी स्वच्छ दिसतील हे. अगदी जड आहेत हे. त्यानंतर इथे बघू शकताय हा पोळी डब्बा आहे. हा पोळी डब्बा तुम्ही इथे बघू शकताय. पोळी डब्बा म्हणा किंवा मग तुम्ही याच्यामध्ये काही स्टोअर करू शकता, लाडू स्टोअर करू शकता. तुम्हाला जे काही मल्टीपर्पज आपण याचा यूज करू शकतो. तर इथे बघू शकताय एकदम सुंदर जुना असा हा पानदान किंवा पानपुडा आपण म्हणू शकतो. राजहंसाच्या शेपमध्ये आहे. तुम्हाला इथं अशी मान फिरवायची आहे याची आणि असं ओपन करायचं आहे. इथे बघू शकताय हा पानपुडा म्हणू शकतो आपण याला.
तर तुम्हाला अशा युनिक जुन्या वस्तू या मार्केटमध्ये खरेदी करता येतील. तर या मार्केटला तुम्ही एकदा नक्की या, तुम्हाला अशा सुंदर युनिक अँटिक वस्तू या ठिकाणी खरेदी करता येतील. आणि असं फिरवल्याच्या नंतर हा पानपुडा लॉक होतो, उघडला जात नाही. मस्त सुंदर. आणि याच्यामध्ये वेगवेगळे शेप देखील आहेत. तुम्ही जर इथं बघितला तर अशा गाडीच्या आकाराचा पण शेप आहे. त्यानंतर इथे बघू शकताय खूप सुंदर असा पितळेचा हा मसाले डब्बा आहे, अतिशय जुना असा आहे. तुम्हाला अशा जुन्या अँटिक वस्तू या ठिकाणी मिळतील. याच्यामध्ये वेगवेगळ्या साईज देखील मिळतील तुम्हाला. इथे बघू शकताय. इथे आपल्यासोबत एक दादा आहेत जे मार्केटमध्ये खरेदी करायला आलेले आहेत. मार्केटबद्दलचा अनुभव आपण त्यांनाच विचारून घेऊया. नमस्कार दादा.
इथं सर्व काही भेटणार तुम्हाला.
अच्छा,
मिक्सर, घर घरगुती सगळं काही भेटणार तुम्हाला इथं.
बर बर. तुम्ही कधीपासून येता या मार्केटला?
मी चार पाच वर्षापासून येतो.
अच्छा, काय खरेदी केली की नाही मग?
हो, करत असतो लॅपटॉप वगैरे, मिक्सर, जे घरगुती.
बरं बर, म्हणजे इलेक्ट्रॉनिक वस्तू पण आहेत इथं, म्हणजे चांगल्या वस्तू असतात.
हो हो, सगळं काही भेटणार तुम्हाला. मोबाईल. हो हो, चांगल्या.
बरं, टिकतात चांगल्या.
हो हो, कमी पैसे कमी करतात.
आणि रेट वगैरे कसे असतात? कमी करतात.
सांगतात जास्त, पण आपण कमी करू शकतो.
बर बर बरं. आमचे जे व्ह्युअर्स आहेत, ऑडियन्स आहेत, जे व्हिडिओ बघून जर इथं खरेदीला यायचं म्हटलं तर तुम्ही त्यांना काय सांगाल?
या तुम्ही बिनधास्त, काही टेन्शन नाही इथं.
हां, अच्छा,
चोरी वगैरे काय होत नाही, काय नाही.
बर, म्हणजे सगळ्या वस्तू व्यवस्थित मिळतात.
कसलं काही टेन्शन नाही. हो हो.
ओके, फक्त बार्गेनिंग करायचंय.
हो, करायची.
इथे बघू शकताय तुम्हाला जर देवाच्या जुन्या काळातल्या मूर्ती पाहिजे असतील, युनिक अँटिक, यामध्ये सुद्धा खूप साऱ्या व्हरायटी आहेत, लहान मोठ्या साईज आहेत, वेगवेगळे देवा देवांच्या मूर्ती आहेत. आणि इथे बघू शकताय असं शोपीस म्हणून तुम्ही घेऊ शकता. हे वाघाचे, सिंहाचे मुखवटे आहेत. त्यानंतर ज्या ह्या वस्तू तुम्हाला कुठेच मिळणार नाही, तुम्हाला फक्त पुण्यातला जो इतिहासकालीन ऐतिहासिक शिवकालीन बाजार आहे याच ठिकाणी मिळतील. इथे बघू शकताय खूप सुंदर ह्या अशा युनिक अँटिक वस्तू तुम्हाला फक्त याच बाजारात पाहायला मिळतील. हे बघू शकता, हे सगळं शोचं आहे, मस्त. इथे असे तुम्हाला वेगवेगळ्या वस्तू मिळतील, मो-, मोठ्या लहान मोठ्या साईजमध्ये पितळेचे घमेले ज्याला आपण पातेले वगैरे म्हणतो ते आहेत, गंगाळे आहेत. त्यानंतर केटल्या आहेत, तुम्ही तिथे बघू शकताय, केटल्यामध्ये लहान मोठ्या साईज आहेत. आणि इथे जर बघितलात तर समई वगैरे खूप सारे आहेत. तर अशा युनिक वस्तू तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. आणि हे लांबन दिवे बघू शकताय तुम्ही. जर तुम्हाला अशा वस्तूंची आवड असेल, तुमचं घर डेकोरेट करायचं असेल तर तुम्ही अशा युनिक जुन्या काळातल्या वस्तू या ठिकाणी येऊन खरेदी करू शकता. खूप जड आहेत या, मला वाटतं किलो अर्धा किलो तरी वजन असेल याचं. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला लहान मोठ्या साईज बघायला मिळतील.
त्यानंतर खलबत्ता आहे पितळेचा, तुम्ही इथे बघू शकताय, खूप सुंदर. हे सुद्धा एकदम जड आहे, अर्धा किलोपेक्षा जास्त वजन आहे, चार किलो वजन आहे. मला वाटलं किलो दीड किलो असेल. अच्छा, चार किलो वजन आहे, तुम्ही इथे बघू शकताय, खूप सुंदर आहे, मस्त. <laughs> हे पण छोटे खलबत्ते आहेत, तुम्ही इथे बघू शकताय. तुम्हाला छोट्या छोट्या काही वस्तू ह्याच्यामध्ये पण लहान मोठ्या साईज आहेत. हे पाय, अशा सुंदर हळदी कुंकवाचे करंडे पण आहे, मस्त. आणि याच्यामध्ये साईज पण आहेत. खूप साऱ्या वस्तू आहेत बघण्यासारख्या, मला जेवढं शक्य आहे तेवढं मी दाखवते तुम्हाला. तर अशा जुन्या काळातल्या वस्तू, लॉक आहेत इथे बघा, शोच्या वस्तू आहेत. इथं शंख बघू शकताय तुम्ही, अ, याच्यावर विष्णूचं पूर्ण कोरीव काम केलेलं आहे, विष्णूचा अवतार कोरले, हा विष्णूचे सगळे अवतार याच्यावर कोरलेले आहेत, तुम्ही इथे बघू शकताय. हे भिंतीवर पण आपण लटकवू शकतो असं, मस्त. तर आणि हे मला वाटतं हळदी कुंकूचा करंडा आहे. कितीला आहे हा? अठराशे रुपयाला आहे. तर तुम्हाला अशा प्रकारच्या वस्तू या बाजारात मिळतील. इथे बघू शकताय, थोडंसं याला फिरवायचंय. आणि याच्यामध्ये सुद्धा साईज आहेत बघा इथे, अशा साईज, वेगवेगळ्या डिझाईन, अशा बैलगाड्या आहेत, खूप साऱ्या वस्तू आहेत. आणि असे हे जुन्या काळातले शिवकालीन नाणी आहेत, अशा प्रकारचे पेशवेकालीन नाणे आहेत. तुम्हाला जर जुन्या काळातले, इंग्रजांच्या काळातले, मोगलांच्या काळातले जर नाणे पाहिजे असतील तर तुम्हाला या ठिकाणी इथे मिळतील. इथे बघू शकताय, माझ्या लहानपणी पण हे नाणे मी बघितलेले आहेत, पण आता हे सगळे लोप पावलेले आहेत. आणि हे काय आहे दादा? हा, हे खडे बघा, हे अशा प्रकारचे खडे पण तुम्हाला या ठिकाणी मिळतील. आणि इथे बघू शकताय असे उंच डबे पण आहेत ज्याच्यामध्ये आपण खूप सारं सामान स्टोअर करू शकतो. मूर्ती बघू शकताय, चौरंग आहे. आणि ह्या इकडे पण बघू शकताय असे खूप सारे दुकानं आहेत. तुम्ही इथे बघितलात तर मागे पुढे दोन्ही साईडला तुम्हाला हे दुकानं बघायला मिळतील. हे बघा कढया आहेत, खूप साऱ्या वस्तू तुम्हाला यांच्याकडे मिळतील. अ, इथे बघा हे अशा प्रकारचे हत्ती आहेत, गजांत लक्ष्मी म्हणतो आपण याला, हे यांच्याकडे आपल्याला मिळतील. याच्यामध्ये पण लहान मोठ्या साईज आहेत. अशा प्रकारची धूपदाणी आहे, हे इथे बघू शकताय.
कासव आहेत, कासवामध्ये पण वेगवेगळ्या साईज वगैरे डिझाईन आहे. आणि ह्या मूर्ती बघू शकताय, अगदी जुन्या काळातल्या मूर्ती आहेत. मूर्तीमध्ये खूप साऱ्या व्हरायटी आहेत. हे बैलगाडी बघू शकताय. हे एकदम अँटिक पीस आहे, तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकताय. एकदम जुन्या काळातली वस्तू आहे ही. हे ह्या सगळ्या शोच्या वस्तू आहेत. हे बघा, तर तुम्ही जर बघितला तर इथं अशा खूप साऱ्या वस्तू तुम्हाला या मार्केटमध्ये पाहायला मिळतील. आणि फ्रेंड्स, हे जे मार्केट आहे शिवकालीन मार्केट असल्यामुळे तुम्हाला भारतातले जे विविध भागामधल्या ज्या अँशियंट जुन्या काळातल्या वस्तू आहेत त्या तुम्हाला या ठिकाणी मिळतील. इथं दाखवा, इथे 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 बघू शकताय पितळेची काटवट आहे. तुम्ही पितळेची काटवट आतापर्यंत अशा प्रकारची बघितली नसेल. काटवट आहे पितळेची आणि इथं आलात तर तुम्हाला ही एकदम योग्य दरामध्ये या ठिकाणी मिळेल. अशा प्रकारचे पूजेचे थाळी पण आहेत. खूप सुंदर सुंदर वस्तू आहेत इथे बघू शकताय. हे बघा, चाळणी आहे, अशा प्रकारची सांडशी आहे.